थांबा थांब रे हो, आणा इकडे आता.
हा बोला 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 बोला.
सव्वीसला घ्यायला नाही तो. हे फक्त बुत्तल बी झाली ना, बवणी करून घ्यायची. शेठ काही बोलायचं नाही, नफा नाही याच्यात. हे सत्तावीस हजारला वर घेऊन जा.
पंच्याऐंशी हजार, पंच्याऐंशी हजारची थाप आहे फक्त.
या इकडे या, चला इकडून या, इकडून
पंच्याऐंशी हजार फक्त चौसष्ट हजाराला दिले. बघा नव्वद हजारला पाहिजे फक्त. हा आणा इकडं, या इकडं. कोणता घेता तुम्ही? या ना इकडे, या ना. आणि ते सांगायचे रेट आहे हो, सांगायचे रेट आहे. किती रुपयाला घेता बोला? बोनस टायमाला देऊन टाकू तुम्हाला. या वासराचा व्यवहार चालू आहे, देऊन टाकू. नागपूर भंडाऱ्याहून आलेले या वासराचा व्यवहार आहे. जोडी घ्यायची काय घ्यायचा?
जरा भीमा घेऊन जा याला.
हा आहे का जोडी? जोडी पास पा पा तो बी पाहून घ्या. ए भीमा सोडा त्याला, घे इकडं.
चले मस्त
जोडीचे पंच्याहत्तर हजार सांगितले. आणि इकडं आण. आणि इकडं वासर दोघं बी एकदम तेरीकाट वासर आहे. घे पुढे, घे, जाऊ दे पुढं. चला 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 चला, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. बवणीचा टाइम आहे, तुम्ही किती रुपयाला मागा देऊन टाकणार.
काय झालं?
बापरे.
चला चला चला, बोला, एक एकाचा व्यवहार करा. याचे एक्केचाळीस सांगितले, किती रुपयाला घेता? बोला ना, कितीला घेता दादा? वीस हजाराला मागितलेला आहे त्यांनी.
वीस हजारला मागणी झाली.
हे वासरू वीसला मागितलेलं आहे.
हा हा
मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि आपण त्यांना देणार आहे.
येणार आहे.
म्हणजे ते इथून नाही, कमीत कमी सहाशे किलोमीटर आलेले.
हा, नागपूरहून आले, सहाशे किलोमीटर, भंडारा जिल्हा, नागपूर भंडारा.
किती? हा, भंडारा जिल्हा, नागपूर भंडारा तिथून आलेले आहे आपल्या नावावर.
हा हा.
आणि या वासराचा व्यवहार आहे. पहिली मागणी त्यांनी वीस हजाराला मागितलेला आहे आणि आपण त्यांना एक्केचाळीस सांगितले, पण ते सांगायचे त्यांनी ठेप्यावर बोला, वापस नाही.
ए काय रे, काय काय चालू आहे तुम्हाला?
दादा बोला बरं. दादा तुमचं नाव काय?
सरक ना थोडा युट्यूबवर, सरक ना.
अतुल. जोरात सांगा, तिथं आलं पाहिजे.
अतुल सिंगनजुडे.
अतुल सिंगनगुडे, बरोबर, राहणार भंडारा, विदर्भ.
अतुल सिंगनजुडे. सिंगनजुडे.
हा, विदर्भाहून आलेले. आणि हे बाबा इकडे घेरे वासरू जरा चलतं वासरूचा व्यवहार आहे बवणीच्या टायमाला. एवढे लांबून आपल्या नावावर वासरू, ठेप्यावर मागा, वापस नाही. एवढेच पाहिजे असं नाही इथं. हा, बावीस हजार केलेले दादा त्यांनी. विकी दादा बावीस हजाराला मागितलेला आहे हे वासरू. हे बावीस ला पंचवीस ला कस काय मिळेल? मला तरी घ्यायला आहे का? मागू द्या. बघा जनतेचं प्रेम बघा. बवणीच्या टायमाला ते जाऊ द्या, कमी जास्त देणार आहे त्यांना.
बरं तेहतीस हजाराला आज सोडा तुम्ही, मन मोकळा मागा.
तुम्ही कुठून आले दादा? जुने मोल. जुने मोहन.
सुरुवातीच्या टायमाला दोन हजार तोटा येऊ द्या तरी देणार.
अरे बा, काय क्वालिटी जाईल ना भाऊ मोबाईल.
गिरायकाला माघारी पाठवत नाही बोनस टायमाला. जे होईल ना इथं आताच होईल.
अल्ताफ शेट कुठली खरेदी?
कर्नाटक कर्नाटक रायबागचा माल आहे, रायबाग.
कर्नाटकशी का? रायबागचा माल आहे.
ए पुढे घे वासराचं करण दाखवा जरा, जाऊ दे पुढे. तेवीस पंचवीस पर्यंत मागितलं आपण, तेहतीस हजार सांगितलेले.
ओ सरका सरका सरका. आ पुढे दादा पाहतो मुन्ना.
असं आहे का? बरं बोला बरं दादा, सचिन दादा बोला बरं, किती रुपयाला घेता?
बापरे,
जाऊ द्या, बोनस टायमाला आलेले आहे तुम्ही, बोला तुम्हाला देणार, फक्त ठेप्यावर मागा, तसं मागू नका. दुसऱ्या सारखं मी बोललो नाही तुम्हाला, ते एक्क्याऐंशी हजार रुपये ऐंशी हजार रुपये सांगता, तसं बोललेलं नाही तुम्हाला.
क्वालिटी पोष.
फक्त बहुणीच्या टायमाला दोन चार हजाराने कमी आहे. एक्केचाळीस चाळीस सांगायचे. बरं तेहतीस ला, बरं बत्तीस ला, बरं किती रुपयाला घेता? फायनलला तीन वेळा खेळावं लागतं, तुम्ही दोनच वेळा खेळले आताशी. हा ऐकले ऐकले सर्वे. फायनल बत्तीस सांगितलेले आहे आपण, त्यांनी पंचवीस हजाराला मागितलेला आहे. आणि या वासराचा व्यवहार आहे, शंभर टक्के व्यवहार होणार आहे आणि देणार आहे.
पंचवीसला. धर तू व्हिडिओ काढा.
चला बरं बोला बरं दादा.
पुरले बरं का, पुढे जा, पुढे जा.
हे बघा, हे सर्वांचं लक्ष या वासराकडे लागलेलं आहे.
बवणी करायची फक्त, मुद्दल उद्या वासरू द्यायचंय तुम्हाला, मुद्दल बी झाली तरी यायचंय.
अन्वर शेठ कमी देतो का जास्त देतो? आणि हे बघा, गिरायकाबद्दल भरपूर प्रेम आहे आम्हाला. आमच्या नावावर गिरायक आलं ना कधीच वापस नाही, लक्षात घ्या.
हात मारलो.
नोट घेतली तर सोडत नाही, देतो म्हणजे देतो शंभर. चाल इथं बैठक मध्ये होऊन जाईल.
मागं पुढे केल्याशिवाय नाही होणार ना.
बहुत थोडं.
चला चला वासरू पा द्या, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे लक्षाकडं, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बा वासरू पा. पा क्वालिटी पा, तिकडे घे वासरू घे, तिकडे घे जरा, या इकडं इकडे इकडे उभं कर. बस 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 बस. पंचवीस हजाराला कितीला? आपण बत्तीस हजार सांगितलेले आहे फक्त. आणि बवणीच्या टायमाला देणार म्हणजे देणार. बघा जनतेचं प्रेम बघा,
एवढं नाही तिथं बसायचंय, बवणीचा टाइम आहे फक्त.
आम्ही सोडून देणार बवणीच्या टायमाला.
आणा इकडे,
सव्वीस हजार.
हा बोला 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 बोला
थांबा थांब रे भाऊ, आणा इकडे. आता सव्वीसला घ्यायला नाही तो, हे फक्त मुद्दल बी झाली ना बवणी करून घ्यायची. शेठ काही बोलायचं नाही, नफा नाही याच्यात. हे सत्तावीस हजारला वर देऊन
अरे
बस बस बस, अरे बस.
पस्तीस हजार, पस्तीस हजाराची ताप आहे, फक्त सत्तावीस हजारला दिलेला आहे. नागपूर भंडारावाल्यांना.
या जरा नाव सांगा जरा.
दादा इकडे या, सचिन दादा
या सचिन दादा, नाद केला तुम्ही.
का तुमचं?
वस्तू एक नंबर दिसते.
अतुल सिंगनजुडे.
बरं, काय नाव दादा?
वासरू जरा
अतुल सिंगनजुडे.
गाव प्रॉपर?
प्रॉपर आम्ही खैरी राहतो, गोंदिया जिल्ह्यात.
दादा अन्वर शेठचा शब्द आहे, आपल्या नावावर आल्यावर वापस वासरू तीस ला बी दिला असतं, पस्तीस ला बी दिला असतं, पण फक्त माणसाची किंमत आहे आपल्याकडं.
वापस नाही. एक नंबर
आपल्या नावावर आले वापस नाही. पूर्ण दावण खरेदी करा, दोन चार हजाराने कमी देऊन टाकू, एवढेच पाहिजे असं नाही. आणि पूर्ण दावण खपवणार, कमी जास्त देणार कुठल्याही कस्टमरला. फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही तर नाही औषध.
अजिबात नाही.
हा असा हिशोब आहे दादा. मान्य आहे ना? आहे ना मान्य? सत्तावीस ला दिल्या घरी सुखी राहा. दोन मिनिटं द्या, इसार देऊन टाका पक्का. देऊन या. हे नव्वद ला घ्यावं लागतील, ऐंशी ला घ्यावं लागतील.
दादा, हे उघडं करायला फक्त वाढेल तुमच्या पुढे खाऊन घ्या फक्त तुम्ही.
हा
हा म्हणा फक्त वाढेले खाऊन घ्या फक्त, तुम्हाला डायरेक्ट तिकीट द्यायले.
वाढवले म्हणूनच आम्ही
साडेसभेला गाडात नाही रे बाबा. अरे साडेसभेला गाडात नाही, थांब थोडं. अरे ते तसं बोलत नाही, तसं काम नाही इथं. जो घ्यायला जातो ना त्याला समजतं हे वासर कुठे मिळणार आहे.
आहे का मान्य तुम्हाला?
मागू दे मागू दे. हे वासरू आहे का इकडचं? दादा बासष्ट हजार केलेले, दोन गिरे आपण सत्तर हजार सांगितलेले, पण सर्वांना कळतं यार कुठे होणार आहे,
सत्तर हजार सांगितले.
बरं या इकडे या.
सर्वांना कळतं.
बरं मी काय म्हणतो,
या जोडीचा व्यवहार चालू आहे. हो दादा, पा पा पाहायला पैसे नाही हो, पा देऊन टाकू, पा सर्व झालेलं आहे. पा दाखव दादा गो, दादा गो त्यांना.
दोन्ही चार चार करता आता. दोघं सारखे एक जात एक शिक्का.
आणि एकदम हिशोबाचे सांगायचे नव्वद पंच्याण्णव आहे, दोन्ही
नाही तर मग
सांगायचे नव्वद पंच्याण्णव आहे.
मला देऊन टाकू. द्या नोट.
अपमान करू नका. नाही नाही शेठ, ती नोट आहे ना, ही नोट घेऊ नका बाबा.
दोन
या इकडे जाऊ, इकडे हात द्या. चला या, एवढं नाही घाबरायचं.
सत्तर सांगितले, सत्तर.
सत्तर आणि पासष्टला नाही घेत.
साडेसहा साडेसहा.
नाही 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 बघा त्यांना भाडं आहे, लांबून येले ते नावावर, काही बोलायचं नाही, काही नाही. त्रेसष्ट हजारला ताप मारू नाही घेत का?
अरे नाही दोन मिनिटं, अरे देत नाही.
अरे भाडं आहे त्यांना, काहीच बोलू नका
तशी किंमत दोन मिनिटं ऐकून घे, तशी किंमत आपण सांगितली. हे घ्या तुमची नोट, तुम्ही शिला साडे दोन मिनिटं ऐकून घ्या, फक्त बोवणीचा टाइम आहे.
शेठ, ते नावावर येले वापस नाही पाठवायला.
हे वासर सत्तर हजारचे खरेदी आहे, सत्तर हजारचे खरेदी वासर, पण ते जाऊ द्या बोवणी टायमाला.
ये घ्या, रोकना थोडा. जाऊ द्या द्या. अरे दोन तीन हजार त्यांना बी भाडं आहे, जाऊ द्या द्या.
असं आहे का?
हा
फक्त हजार सोडा
दोन
मारा ताप.
भाड्याला जाऊ द्या.
मिनिटं नव्वद सांगू का मग?
नाही तसं नाही, उघडा आहे ना, उघडा आहे ना, सांगेल ना तुम्ही तर मारू ताप मारून द्या, काही
नव्वद सांगू का? नव्वद
शेठ नावावर आले हजार सोडा शेठ,
बोलू नका.
साडेसहा. अरे ले हातवर हातल्या जाऊ द्या, बाकी ना
हजार हजार सोडा
जाऊ द्या दोन मिनिटं थांबा इकडे.
विषय. दोन मिनिटं दादा, थोडं थोडं थांबून जा तुम्ही.
दोन मिनिटं ऐकून घ्या. जोडीची किंमत झालेली आहे पासष्ट हजारला तीन गिऱ्हाईक आहे.
तीन गिराईक.
पासष्ट हजारला तीन गिऱ्हाईक आहे. आपण किंमतच पासष्ट सांगितली. अरे पंच्याऐंशी ला घ्यावं लागतील दुसऱ्या धावण्यावर. पंच्याऐंशी ला पंच्याऐंशी ला घ्यावं लागतील.
शेठ गोरे दिले मी, काहीच बोलायचं काही काहीच बोलायचं नाही.
दोन मिनिटं दाखवा इकडे नोट दाखवा.
या इकडे या, हे घ्या शेट, जा जाऊ द्या.
अरे सबले सूर्या बी कोणात नाही तुमले पड दुसरं गिऱ्हाईक तयार आहे.
नाही हो,
फक्त एक चे बहुनी टाइम एक बी
काहीच नाही, जाऊ द्या, काही बोलू नका, काही नाही शेठ, काहीच नाही, फक्त हजार सोडा, चौसष्ट हजारला वासर द्या.
असं बरं पासष्ट चौसष्ट.
हो द्या हजार सोडा शेठ. अरे त्या बकऱ्या तू
अरे पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजारची थाप आहे फक्त पंच्याऐंशी हजार फक्त चौसष्ट हजाराला दिलेले,
या इकडे या, चला इकडून या, इकडून या, इकडून या.
चौसष्ट हजार
चौसष्ट हजारला दिलेले. इथं धरा तुम्ही वासरू धरा इथं,
या हो इथं या. हे दादा ते यांना घेऊन या इथं.
तिकडून धरा दादा, तिकडून धरा हो तुम्ही.
चार चार जाती मी टेन्शन नका.
अरे फुकट आहे, ऐंशी ला नव्वद ला नाहीये, ऐंशी ला नव्वद ला नाही, फक्त चौसष्ट हजार दिले. पासष्ट सांगितले आणि चौसष्ट ला दिले. नाव सांगा तुमचं,
रामेश्वर शिंदे.
पूर्ण नाव सांगा.
रामेश्वर बाजीराव शिंदे,
रामेश्वर बाजीराव शिंदे, राहणार इंदोर, जिल्हा तालुका संभाजीनगरहून आले होते.
राहणार भिंदोन. भिंदोन भिंदोन संभाजीनगर.
आपल्या नावावर सत्तर सांगितले, फक्त पासष्ट ला दिले आणि हजार डिस्काउंट दिला, म्हणजे चौसष्ट हजारला दिलेले. बोवणीच्या टायमाला वाचनावर पूर्ण कॅमेरा मारा जरा.
वासर बी एक नंबर.
हे कुठं जाऊ दे उभे, फक्त पूर्ण वासरांवर कॅमेरा मागा. बघा वासर राहू दे उभे. आहे का पेटेत कुठं आहे काय सत्तर ला घ्यायला? ए इकडे कर, बस राहू दे. कुठं नाही.